नवलकोल, नोल, खोल, कोलराबी ही आरोग्यदायी भाजी युरिक ॲसिड नियंत्रित करते, पचन सुधारणे, सांधेदुखी कमी करणे आणि मधुमेह, ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यासाठी अत्यंत गुणकारी अशी ही भाजी आहे. यामध्ये फायबर, व्हिटॅमिन सी आणि वि-, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते. ही कमी कॅलरीज असलेली भाजी वजन कमी करण्यासाठी मदत करते. नवलकोलमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते पचनसंस्था निरोगी ठेवते आणि बद्धकोष्ठतेची समस्या दूर करते. युरिक ॲसिड नियंत्रित करून सांधेदुखी आणि शरीराची सूज कमी करण्यास नवलकोल मदत करते. मधुमेह आणि ब्लड प्रेशरमध्ये फायदेशीर अशी ही भाजी आहे. रक्तातील साखरेची पातळी आणि उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. सी विटामिन भरपूर असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास ही भाजी मदत करते. तर या भाजीचे गुणधर्म आपण बघितले. आता ही रेसिपी कशी बनवायची ते आपण बघूया.
मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते. आज आपण मच्छीची मच्छीचं कालवण बनवतोय. तर आपण वामचं कालवण बनवतो आणि
तर आज आपण वामचं नवलकोल टाकून शेंग टाकून कालवण बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे खोबरं, कोथिंबीर, आळं, लसूण आणि मिरची ह्यांची पेस्ट बनवणार आहोत. तर आपण थोडी जास्तीची पेस्ट बनवली आणि त्यातली फक्त आपण दोन ते तीन टेबलस्पून वापरणार आहोत. ही पेस्ट बनवून फ्रीजमध्ये ठेवली की आपलं कालवण झटकेपट तयार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण वाम फिश स्वच्छ धुवून घेतलाय.
आपण आता भाजीला सुरुवात करूया. हे बघा, आळं मिरची, लसूण, खोबरं थोडंसं आणि कोथिंबीर याचं वाटण केलं ना, ते बघा हिरवं वाटण. तेल टाकलंय आपण, तीन पळा तेल टाकलंय. तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता.
वाटण आता तेल सोडायला लागले, म्हणजेच ते चांगलं परतून झालेलं आहे आपलं. आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊया.
दोन चमचे आगरी मसाला आणि दोन चमचे काश्मीर मसाला टाकतो आपण पावडर. एक चमचा आपण हळद टाकली, अडीच चमचे आपण काश्मीर मसाला, अर्धा चमचा अजून टाकतो.
अडीच चमचे आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आणि किती आगरी मसाला,
सांडेल बघ. अडीच चमचे काश्मीर मिरची पावडर आणि दोन चमचा आगरी मसाला.
दोन चमचे आगरी मसाला. आपण पहिले सुद्धा मुशीचं कालवण दाखवले शेंग टाकून.
हे बघा शेंगा आहेत आणि हा अल्कोहोल आहे, आपण सोलून साफ करून घेतलात बघा.
तर आपण शेंगा साफ करून घेतल्या सालं वगैरे काढून आणि अल्कोहोल, हा अल्कोहोलची पण सालं काढून घेतलेली आपण आणि तुकडे केले.
हा बघा हा अल्कोहोल आहे. या बघा या शेंगा आहेत, हे आपण आता टाकून घेऊया. जर आपण ना झाकण देऊन ठेवूया, पाच मिनिटं वाफेवर ठेवूया. पण लगेच मच्छी नाही सोडणार.
पाच मिनिटं आपण झाकण देऊन ठेवूया. म्हणजे पाच पाच मिनिटासाठी आपण वाफेवर मारलेली ना शेंग शेंग आणि अल्कोहोल. तर आता आपण त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आणि परत आपण थोडं वाफेवर शिजवून घेऊया, कारण कोलंबी शिजवायला वेळ लागत नाही पण शेंग शिजायला वेळ लागतो, तर शिजवून घेऊया. बघा आपण पाच मिनिटासाठी वाफेवर मारलेली.
तर पाच मिनिटासाठी आपण भाजी वाफेवर मारलेली. आता आपण एक ग्लास पाणी टाकून घेतलं आणि छान उकळी घेतली रस्स्याला. आणि आता आपण वाम फिश जे स्वच्छ करून ठेवलेत ते टाकून घेऊया. तुम्ही याच्या जागी दुसरी कुठलीही मच्छी या या रसामध्ये सोडू शकता. खूप छान आणि टेस्टी लागेल. तुम्ही एकदा असं भाजी टाकून त्याच्यामध्ये करून बघा आणि मला कळवा तुमची कशी झालेली ते. आणि माझी रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी फ्रेंड्ससोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
आता फिश छान रसामध्ये मिक्स करून घेऊया. तर आपली शेंग आणि अल्कोहोल आपला अर्धवट शिजलेलाच आहे, तर आता आपल्याला जास्त वेळ नाही शिजवायचं आहे, कारण फिश शिज फिश जो आहे तो शिजायला टाईम नाही लागणार आपल्याला, म्हणून आपण शेंग थोडी शिजवून घेतली पहिले. आणखी एक ग्लास गरम पाणी आपण ॲड केलं. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी टाकून घ्या. ही भाजी मी सहा माणसांसाठी बनवले. आता छान रसाला उकळी येऊ देऊया.
आता आपलं वामचं कालवण आहे ना ते झालेलं आहे, तसं आपण फक्त चिंच टाकायची बाकी आहे
आपण छोटा लिंबू असतो ना तेवढी चिंच घेतलेली आहे, ती तिघांसाठी मी केलेली आहे. दोन कालवण आणि थोडं फ्राय करणार त्याच्यासाठी. हां,
आणि एक उकळी घेणार आणि आपण बंद करणार कालवण.
आपण मीठ टाकतो बघा, चवीनुसार टाकायचं, लागलं तर टाकता येतं, पहिलेच जास्त नाही टाकायचं, कारण आपल्या चिंचेत पण मीठ आहे ना. आणि पहिले आपण त्याला मीठ लावलेलं तुकड्याला.
तुकड्यांना पण आपण मीठ लावलेलं, दाखवायला विसरली, एक टीस्पून मीठ लावून ठेवलेलं आपण जरा तुकड्यांमध्ये आतमध्ये मीठ घुसावं म्हणून. आणि आता आपण ना एक टीस्पून इथे टाकलं, तुम्ही तुमच्या चवीच्या हिशोबाने घ्या. आता आपलं सगळंच करून झालेलं आहे, फक्त शेंग शिजले का ते बघायचं बाकी आहे, है ना.
हम्म. आता पाच मिनिटं ठेवणार ना, चिंच टाकले ती लागली पाहिजे.
थोडं पाच मिनिटं आता शिजू द्यायचं, गॅस फास्ट केला आपण.